सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नव्हे जबाबदारी आमची सर्वांना क्रांतिकारी जय दिन जय शिवराय आज एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र तुर्वे साहेब यांना महाराष्ट्रातील लढाऊ संघटना ज्या संघटनानं इथल्या दलितांसाठी इथल्या आदिवासींसाठी संघर्ष केला ती एक स्वाभिमानी संघटना आज बिनशर्त पाठिंबा आम्ही यांना जाहीर करतो खऱ्या अर्थानं एक लढवय आमदार कसा असायला हवा आहे खऱ्या अर्थानं गोरगरिबांची नाय घेणारा आमदार कसा असायला हवा आहे खऱ्या अर्थानं समतावाद प्रस्थापित करणारा आमदार कसा असावा तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महेंद्रसाहेब कुर्वे आणि या अशा जनतेच्या मनातील जननायकाला आज खऱ्या अर्थानं जाहीरित्या पाठिंबा देत असताना आनंद होतोय कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे फुले शाहू आंबेडकरांचे बाळासाहेब ठाकरेंचे विचार या महाराष्ट्राच्या मातीला या महाराष्ट्रातील जनतेला देण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री करतात आणि आपल्या सर्वांना माहिती नसेल की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेत ठणकावून सांगितलं होतं जब तक सुरत चाहन रेगा बाबासाहेब इथल्या महाराष्ट्राच्या हितासाठी बुलढाणाच्या हितासाठी आम्ही महेंद्र थुर्वे साहेब यांना एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभेतून जाहीर पाठिंबा देत आहोत जय भीम जय भारत जय शिवराय जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद तुमच्या गावातील समस्या प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा पोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ